नमस्कार मित्रांनो, माझे नाव Rupesh patait. हा माझा पहिला ब्लॉग. हा ब्लॉग मी खास तुमच्यासाठी सुरू करत आहे. आज मी खूप आनंदी आहे, कारण मी एक नवीन प्रवास सुरू करतोय, माझ्या विचारांचा, अनुभवांचा आणि आयुष्यातल्या खास क्षणांचा. या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळणार आहे माझ्या दैनंदिन जीवनातील अनुभव, प्रवासाची मजा, निसर्गाचे सौंदर्य, प्रेरणादायी विचार आणि बुद्ध, फुले, शाहू, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूल्यवान विचार. माझा उद्देश एकच आहे, लोकांपर्यंत सकारात्मकता पोहोचवणे. मी जे अनुभवतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून ते तुम्हाला थोडंसं प्रेरणादायी वाटेल. महापुरुषांनी आपल्याला शिकवलंय, समाज बदलायचा असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. आणि म्हणूनच हा ब्लॉग फक्त एक व्हिडिओ नाही, ही एक सुरुवात आहे. मला यूट्यूबच्या प्रवासात तुमची साथ हवी आहे, तुमचा सपोर्ट हवा आहे. तुम्ही जसा इतरांना सपोर्ट करता तसा मला पण करा, ही विनंती आहे तुम्हाला माझी. व्हिडिओज, ब्लॉग, शॉर्ट व्हिडिओ माझे बघत राहा. तुम्हाला माझा पहिला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.